नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रातल्या म्हणजेच राशीचक्रातल्या पहिल्या राशीची आज आपण माहिती घेणार आहोत, म्हणजेच मेष राशी. पहिली रास असल्यामुळे विषम राशी, त्यामुळे पुरुष राशी, वर्ण क्षत्रिय, स्वभाव चर, धर्मत्रिकोण आणि तत्व अग्नी. त्याचप्रमाणे याचा स्वामी ग्रह मंगळ हा सुद्धा अग्नितत्वाचा ग्रह. मेष राशीचं चिन्ह म्हणजे खाली मान घालून मागचा पुढचा विचार न करता धडक देणारा मेंढा. आता या चिन्हावरूनच मेषेच्या व्यक्तींचा महत्त्वाचा गुणधर्म दिसतो, तो म्हणजे साहस. एखादी गोष्ट करायला आणि ठरवायला यांना वेळ लागत नाही, कारण स्वभाव चर. ठरलं रे ठरलं की परिणामांचा विचार न करता त्यात उडी घ्यायची म्हणजे मोठं साहस. आता ह्याला सगळं कारण म्हणजेच पुरुष ग्रह, अग्नितत्वाची राशी आणि अग्नितत्वाचा ग्रह मंगळ. मंगळाचा गुणधर्म आहे उतावळेपणा. या व्यक्तींना सुद्धा पुढे पुढे करायची फार आवड असते. मेषेच्या व्यक्ती म्हणूनच आपल्याला नेता म्हणून मिळतात. मोठेपणाची आवड असल्यामुळे लोकसंरक्षणाची जबाबदारी सुद्धा ही मंडळी खुशीने घेतात, कारण क्षत्रिय वर्ण आणि म्हणूनच सैन्य, पोलीस दल, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रॉनिक, आगीशी संबंधित असलेली कार्यक्षेत्र यामध्ये मेषेच्या व्यक्तींचा प्रामुख्याने प्रभाव आढळतो. स्वभावाने या व्यक्ती थोड्याशा रंगीन मिजाजच्या असतात. मनासारख्या न झाल्यामुळे पटकन राग येतो, कारण राशीस्वामी मंगळ. पण जे लवकर तापतं ना ते लवकर थंड पण होतं. आणि अगदी त्याचप्रमाणे ह्या व्यक्ती कितीही रागवल्या तरी थोड्याच वेळात लगेच शांत होताना पण दिसतात. उतावळेपणा, पुढे जाण्याची धडपड यामुळे या व्यक्ती सतत छोट्या मोठ्या अपघातांना सामोरे जाताना दिसतात. तसंच सततची होणारी चिडचिड, त्याच्यामुळे आजारपणामध्ये डोकेदुखीसारखी लक्षणंसुद्धा दिसतात. पित्तप्रकोप, अर्धशिशी, निद्रानाश, उष्णतेचे विकार, रक्ताचे दोष, रक्तदाब यासारखे आजार या राशींच्या लोकांना होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे या लोकांनी आहारामध्ये सुद्धा उष्णता वाढवणारे पदार्थ थोडेसे कमी घ्यावेत. डोकं शांत राहील यासाठी ध्यानाची सवय लावून घ्यावी. आणि जर शक्य झालं ना तर साऊथ सी जातीचा एक मोती असतो, तो मोती आपल्या शरीरावर किंवा करांगळीमध्ये वापरावा, अर्थातच चांदीमध्ये. सोन्यापेक्षा अंगावर चांदीचा वापर जास्त करावा, चांदी थंड आहे. मेष राशीच्या व्यक्तीने मंगळ ग्रहाची केलेली उपासना, ह्या उपासनेमध्ये मंत्र आहे ओम भौमाय नमः. या मंत्राचा रोज नऊ वेळा जप करावा. मंगळवारी गणपतीचं स्तोत्र, अथर्व शीर्षाचे पाठ करावे. तसंच या दिवशी जमलं ना तर गणपती किंवा मारुतीचं दर्शन घ्यावं, त्या स्थानात जाऊन मंत्रपाठ करावेत, हे विशेष भाग्यकारक ठरतं. आयुष्यामध्ये कधी काळी काही अडचणींचा काळ निर्माण झाला तर मेष राशीच्या लोकांनी विनायक शांत, अर्ध अथर्व शीर्षाचे पाठ, एकवीस पाठ विशेष करून ज्याला एकादशनी असं म्हणतात, ब्राह्मणाकडून संकल्प करून करून घ्यावेत, खूप चांगला फायदा होताना दिसतो. मंडळी, आज आपण मेष राशीची माहिती घेतली. आपण पुढच्या भागामध्ये वृषभ राशीची माहिती घेणार आहोत. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.